नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. अगदी कमी वेळामध्ये ॲक्युरेट माहिती लाडक्या बहिणींसंदर्भात दिली जाते, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अनेक संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत की फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये कधी जमा होणार, तर या संदर्भात आपण संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती देणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मंत्री आदिती तटकरे आहेत, तर यांनी 5 लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र आहेत अशी घोषणा ट्विटरमध्ये केली. याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दुबारा लाभ घेत असाल, या म्हणजे संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन आणि लाडक्या बहिणीचा हप्ता, तसेच ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे अशा सर्व बहिणींचा हप्ता हा आता बंद होणार आहे. त्यामुळे आता फेब्रुवारी महिन्याचा जो 1500 रुपयांचा हप्ता आहे तो कधी जमा होणार याची उत्कंठा लागलेली आहे. साधारणतः 25 तारखेनंतर महिना 28 दिवसांचा आहे आणि DBT पोर्टलद्वारे पैसे जमा होण्यासाठी 2 ते 3 दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळे साधारणतः 25 तारखेनंतर 26 ते 28 या तारखेदरम्यान DBT पोर्टलद्वारे हे जे पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर या संदर्भात मंत्री आदिती तटकरे घोषणा करतील आणि त्याच्यानंतर हे हप्ते वितरण होणार आहे. तर याच्यामध्ये 5 लाख अपात्र बहिणींना हप्ते येणार नाही आहेत, बाकीच्या बहिणींना जसे मागील हप्ते येत होते तसेच हे हप्ते मिळत राहणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. मंत्री आदिती तटकरे येत्या काही दिवसामध्ये घोषणा करतील आणि या संदर्भात संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे लाडक्या बहिणींसंदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.